Prakash Ambedkar मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणार आहेत. दीक्षाभूमी हिंसक आंदोलन प्रकरणी भेट घेणार आहेत. दीक्षाभूमी येथे नागपूरमध्ये आंदोलन झालं होतं आणि या आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेत. या प्रकरणी Prakash Ambedkar मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि हिंसक आंदोलन प्रकरणी जे गुन्हे दाखल झालेले आहेत, कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, ते हटवण्यासाठी आंबेडकर सक्रिय झालेले आहेत, मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, नागपूर येथे आंदोलन झालं होतं आणि यावेळेस कार्यकर्त्यांवर काही गुन्हे दाखल झाले, त्यानंतर Prakash Ambedkar हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाणार आहेत.
नक्कीच जगदीश, आपण भेटत तर जगभरातील बौद्ध अनुयायांसह तमाम भारतीयांचे श्रद्धास्थान असलेल्या नागपूरच्या दीक्षाभूमी येथील अंडरग्राऊंड पार्किंगला वादाचे वळण लागलेले आहे. दीक्षाभूमी परिसरात नागरिकांनी अंडरग्राऊंड पार्किंगला कडक विरोध दर्शवला आणि आपण बघितलं तर त्या ठिकाणी जाळपोळ देखील केली, तसंच तोडफोड देखील केलेली आहे. या दीक्षाभूमी परिसरात मोठ्या संख्येने जमलेल्या संतप्त जमावाने होत असलेल्या विकासाच्या त्याची देखील मोठी तोडफोड केलेली आहे आणि यावरती पोलिसांकडून मोठा आपण म्हणलं तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 15 ते 20 कार्यकर्त्यांवरती पोलिसांकडून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यावरती Prakash Ambedkar आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि ज्या दीक्षाभूमी हिंसक आंदोलन प्रकरणी ही भेट घेणार आहेत आणि ज्या कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा मागे घेण्यासाठी Prakash Ambedkar हे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि त्यांना विनंती करणार की जे तुम्ही आपण जे गुन्हे दाखल केले ते मागे घ्या अशी विनंती Prakash Ambedkar करणार.
जी ठीक आहे,
आणि आपण म्हणजे तर Prakash Ambedkar हटवण्यासाठी सक्रिय झालेले आहेत. काही करून Prakash Ambedkar जे गुन्हे दाखल कार्यकर्त्यांवरती झालेले ते हटवण्यासाठी Prakash Ambedkar सक्रिय झालेले आहेत.
जी धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.